अर्ली ब्लाइट (Early Blight), ज्याला मराठीत सुरुवातीचा बुरशीजन्य डागांचा आजार असे म्हणतात, हा एक बुरशीमुळे होणारा आजार आहे. ही बुरशीचं नाव आहे ऑल्टरनेरिया सोलानी, उच्चार अल्टरनेरिया सोलानी. हा आजार प्रामुख्याने टोमॅटो आणि बटाटा या पिकांमध्ये होतो. यामध्ये पानं, देठं, खोड आणि फळांवर वेगवेगळे डाग पडतात. योग्य वेळी उपाय न केल्यास संपूर्ण पीकच नष्ट होण्याची शक्यता असते. अर्ली ब्लाइट सहसा फेब्रुवारी ते मे या काळात, म्हणजेच हिवाळ्यानंतर उन्हाळा सुरू होतो तेव्हा किंवा दमट हवामानात जास्त दिसतो. सकाळी थोडं थंड आणि दुपारी गरम असं हवामान असल्यास ही बुरशी झपाट्याने वाढते. हा आजार रोगट झाडांचे अवशेष, खराब बी, रोगट फळं, खते, पाणी, वारे किंवा शेतात फिरणारे लोक यांच्यामुळे पसरतो. या आजाराची लक्षणं ओळखण्यासाठी झाडं नीट पाहणं आवश्यक असतं. पानांवर लहान, गोलसर तपकिरी, काळसर डाग दिसतात. डागांच्या केंद्रात गडद वर्तुळ असतं आणि भोवती फिकट झाक असते. डाग वाढले की पानं गळून पडतात. जुनी पानं आधी सडतात आणि मग वरच्या पानांवरही असर होतो. खोड आणि देठांवर काळसर पट्टे दिसतात, ज्यामुळे लहान रोपं सडून मरतात. फळांवर काळसर चकत्या येतात आणि त्या सडतात, ज्यामुळे फळं विक्रीसाठी अयोग्य ठरतात. बटाट्याच्या कंदांवर डाग होऊन आतून सडू लागतात आणि साठवणीसाठी खराब होतात. अर्ली ब्लाइटमुळे पिकाचे 50 ते 80% नुकसान होऊ शकते. झाडं नीट वाढत नाहीत, फळं सडतात आणि उत्पन्न खूपच कमी होतं. व्यापारी मूल्य घटतं आणि साठवणीवेळीही फळं सडतात. हा आजार टाळण्यासाठी काही महत्त्वाचे उपाय करावे लागतात. रोगमुक्त बियाणं वापरावं, झाडांमध्ये योग्य अंतर ठेवावं, चांगल्या निचऱ्याची जमीन निवडावी. दरवर्षी टोमॅटो किंवा बटाटा न लावता पिकांची फेरपालट करावी. बियाणं लावण्याआधी ट्रायकोडर्मा किंवा कार्बेन्डाझिममध्ये भिजवणं उपयोगी ठरतं. शेतात रोगग्रस्त झाडं काढून बाहेर टाकावीत, स्वच्छ पाणी वापरावं आणि सकाळी किंवा दुपारीच फवारणी करावी. पीक पाहणं दररोज करावं. डाग दिसताच त्वरित फवारणी करावी आणि सतत एकाच बुरशीनाशकाचा वापर न करता ते बदलत राहावं. आजार झाल्यास मॅन्कोझेब, क्लोरोथॅलोनिल, कार्बेन्डाझिम अधिक मन्कोझेब किंवा अझॉक्सिस्ट्रोबन ही रासायनिक औषधं वापरता येतात. याशिवाय दूध स्प्रे, लसूण, मिर्च. सर्वात महत्त्वाचं म्हणजे अर्ली ब्लाइट खूप वेगाने पसरतो, त्यामुळे दररोज झाडं तपासणं आणि लक्षणं दिसताच त्वरित उपाय करणं अत्यावश्यक आहे. वेळेवर योग्य उपाय केल्यास उत्पन्न वाचवता येऊ शकतं.